नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यात एस क्वालिटी ग्रुप पुन्हा नव्याने सुरू करणार, संगमनाथ म्हेत्रे यांची माहिती. मागील काही वर्षापूर्वी अक्कलकोट तालुक्यात एस क्वालिटी ग्रुपची चर्चा होती. या ग्रुपच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष संगमनाथ म्हेत्रे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण तालुक्यात निर्माण केली होती. मागील काही वर्षात काही खाजगी कामामुळे त्यांनी हा ग्रुप बंद केला होता. आता पुन्हा नव्याने नव्या ताकदीने हा ग्रुप चालू केला आहे. एस क्वालिटी ग्रुपचे संस्थापक युवा नेते संगमनाथ म्हेत्रे यांनी सर्व हितचिंतक, मित्रपरिवार, कार्यकर्ते यांना या ग्रुपमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक लोककल्याणकारी कामे करण्याचा मनोदय युवा नेते संगमनाथ म्हेत्रे यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, मी संगमनाथ शरणप्पा म्हेत्रे. दहा वर्षापूर्वी एस क्वालिटी ग्रुप एक ग्रुप आम्ही जोमाने कार्यरत केलं होते. दहा वर्षामध्ये काही कारणास्तव ते स्थगित करण्यात आले. आता दहा वर्षानंतर परत एकदा जोमाने ते ग्रुप चालू करण्यात आलेलं आहे. तरी सर्व मित्रवर्गाने व लोकांनी त्याला भरपूर प्रतिसाद द्यावं व माननीय नामदार सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी गृहराज्यमंत्री, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जोमाने कामाला लागावं, हे सर्व आपल्या मित्रवर्गाला नम्र विनंती. नमस्कार. दहा वर्षापूर्वी एस क्वालिटी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सर्वांची कामे भरपूर केलेली आहेत. त्याच पद्धतीनं परत सर्वांनी एकदा जोमाने कामाला लागावे व सर्वांची कामे करावे व आमच्याकडे कधीही कुठल्याही क्षणी कुठल्याही कामानिमित्त यावं. आम्ही सगळ्यांच्या कामासाठी तयारी तयार आहे. आमच्या ग्रुपचे सगळे सहकारी तयारी आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुप चालू केलेला आहे. सगळ्यांनी याची दखल घ्यावी आणि सगळ्यांनी जोमाने कामाला लागावं अशी सगळ्यांना नम्र विनंती.